तर प्रेक्षकांनो, आज ठरलं तर मग या मालिकेमध्ये कुणालचा विषय निघालाय बरं का. तर आपण बघतोय सगळेजण अर्जुन सायलीचं कौतुक करत असतात. त्यांनी काल सुंदर गाणं म्हटलं ना. अर्जुन सायलीला हळूच thank you म्हणतो आणि म्हणतो तुम्ही माझं गाणं इनकम्प्लीट नाही ठेवलं, त्याला आपलं बनवून घेतलं. सायली अर्जुनला गोड स्माईल देते. आता हा केदार मात्र सारखा साक्षीकडे बघत असतो. साक्षीचं लक्ष अचानक त्याच्याकडे जातं आणि ती विचार करते, ओ my God, हा केदार काय डिटेक्टिव्ह आहे का? हा सारखा डोळ्यात एक्सरे असल्यासारखा काय बघतोय माझ्याकडे? पण आता तिला फोन येतो म्हणून ती बाहेर जाते चैतन्याला सांगून. आता एक मित्र माईक घेऊन अर्जुन सायलीचं कौतुक करतो आणि म्हणतो तुम्ही दोघं मेड फॉर इच अदर वाटतात. हां, आता कोणीतरी एक जण म्हणतं की आता हे रियुनियन अगदी कंप्लीट झाल्यासारखं वाटतंय. मग आता अर्जुन म्हणतो अर्जुन म्हणतोय की हे रियुनियन कंप्लीट कधीच होणार नाही. आज आपण सगळे बऱ्याच वर्षांनी भेटलोय, पण आपल्यातला एक फ्रेंड मिसिंग आहे. आता आपला तो फ्रेंड कधीच परत येणार नाही. आपला कुणाल माझ्या आयुष्यात एकही दिवस असा गेला नाही आतापर्यंत की मला त्याची आठवण आली नसेल. खूप चांगला होता तो आणि स्मार्ट सुद्धा. कुणालचं फ्युचर पुढे खूप ब्राईट होतं. तो खूप मोठा वकील झाला असता आज आणि सक्सेसफुल वकील सुद्धा. हे सगळेच मित्रमैत्रिणी खूप इमोशनल होतात, अगदी सायली सुद्धा. तर आता या पंकजला क्लिक होतं, हां येस कुणाल, कुणालशी काही कनेक्शन असेल का साक्षीचं? अर्जुन आता कुणालचा एक किस्सा सांगतोय. मला आठवतो की एकदा मी कुणाल आणि आता त्याला चैतन्याचं नाव घ्यायचं असतं, पण तो म्हणतो मी कुणाल फिल्मसाठी गेलो होतो. नाही, कुणालवर अभ्यासाचं खूप प्रेशर असायचं, पण तरीसुद्धा कुणालला खूप हाऊस होती मूवी बघायची. त्याला मूवी बघायची म्हणजे बघायचीच होती. तेव्हा रंगपंचमीचा दिवस होता आणि हो फिल्म होती. आता हा चैतन्य ओरडतो थ्री इडियट्स. मग अर्जुन म्हणतो हां येस. सायली म्हणते चैतन्य भाऊजी तुम्ही पण होतात का त्या मूवीला, तुम्ही बोला ना मग. आता सायली त्याच्याजवळ माईक देते. चैतन्य आता अर्जुनसोबत कुणालची आठवण शेअर करतोय, म्हणजे या रियुनियनच्या निमित्ताने हे दोघं मित्र पण जवळ आले तसं त्यांनी छान दाखवलंय प्रेक्षकांना. चैतन्य म्हणतो हो थ्री इडियट, आम्हा तिघांना सूट होईल असंच नाव होतं त्या मूवीचं, थ्री इडियट्स. मला आठवतं रंगपंचमीचा दिवस होता, आम्ही फिल्मला निघालो तेव्हा काही मुलं आले आमच्याकडे रंग लावायला. मग अर्जुन पुढे सांगतो मी आणि चैतन्य तर निघून गेलो, पण आता कुणालला मात्र त्या मुलांनी डोक्यापासून पायापर्यंत पूर्ण भिजवलं होतं. अक्षरशः कुणाल रंगीबेरंगी झाला होता. अर्जुन पुढे सांगतो तरीसुद्धा तरीसुद्धा तो फिल्म बघायला आलाच होता. मी आणि चैतन्य क्लीन आणि ड्राय, पण कुणाल तर हिरवा पिवळा निळा झालेला होता, पूर्ण भिजलेला, तरी पण तो मूवीला आला. चैतन्य म्हणतो आम्ही त्याला विचारलं अरे तू एवढा भिजलेला होता घरी का नाही गेला? अर्जुन म्हणतो तो तेव्हा म्हणाला काही झालं ना तरी फिल्म आम्ही तिघांनी सोबतच बघायची, अगदी आयुष्यभर, अगदी आपण आपण तिघे म्हातारे होईपर्यंत आपण सोबत राहायचं. आता हे सगळं बोलताना हे दोघं जणही खूप इमोशनल होतात. आता अर्जुन चैतन्याच्या खांद्यावर हात ठेवतोय.
आणि मग सगळेच जण हे मित्रमैत्रिणी जरा रडायला लागतात. मग काही एक दोघं फ्रेंड्स मागे मेमरीचा बोर्ड आणतात आणि त्या मेमरीच्या बोर्डवरती त्यांनी कुणालचे स्पेशल फोटो लावलेत. आता एक मित्र म्हणतो की मी आपल्या लाडक्या मित्राच्या खूप आठवणी जमा केल्या आहेत, त्याच्या घरच्यांकडनं आणि आपल्या सगळ्याच ग्रुपमधनं काही फोटोज कलेक्ट केलेत, त्या आठवणी या सगळ्या फोटोमध्ये आहेत आणि त्यांनी त्या बोर्डवरती त्या कुणालचे फोटो लावलेत. आता स्पेसिफिक आपल्याला असा फोटो दाखवलाच नाहीये त्यांनी प्रेक्षकांनो की हा कुणाल आहे. अर्जुन खूप सिरियस आणि इमोशनल झालेला असतो आणि सगळेच फ्रेंड्स. सायली त्या मित्रांना मदत करते फोटो लावण्यासाठी तिथे. मग अर्जुन म्हणतो हे एव्हरीवन, कुणालला आपल्याला असं बघताना आवडलं नसतं, त्यामुळे सगळ्यांनी स्माईल करा. आता हा जो सीन आहे ना प्रेक्षकांनो तो जरा त्यांनी सिरियसच दाखवला. मग सगळे मित्रमैत्रिणी मिळून एकमेकांना मिठी मारतात आणि मग म्युझिक प्ले करतात आणि सगळे डान्स करायला लागतात. पण आता फोटो लावता लावता सायलीबाईला अचानक साक्षीचा फोटो दिसतोय. साक्षी कोणाला तरी मिठी मारतीये आणि तो मुलगा कोण आहे आता हे सायलीला काही अजून माहिती नाहीये ना. पण आता या प्रियाने काहीतरी वेगळाच गेम खेळलाय प्रेक्षकांनो. ते रविराजन म्हणत असतात अगं चल बसूया ना एका ठिकाणी. प्रिया म्हणते बाबा तिकडे बसूयात. आता रविराज एकदम तिथे नागराजला बघतात. नागराज महिपतचं काम करायचं असं त्या गुंडांना सांगत असतो. महिपत जरी इथे नाहीये तरी आपल्याला त्याचं काम चालू ठेवावं लागेल वसुलीचं. आता हे का हे त्याचे शब्द ऐकून रविराज चिडतात आणि म्हणतात बाप रे, हा नागराज महिपतचं काम करतोय. नागराज त्यांना सांगत असतो महिपत सध्या अडचणीत आहे, त्यामुळे आपण त्याला मदत करायला हवी आणि त्याचा सगळा पैसा न पैसा त्याच्या देणेकऱ्यांकडनं वसूल करून घ्या, त्यामुळे तो जरा त्याला मदत होईल. आता तो अडचणीत आहे. पण हे सगळं ऐकून धक्काच बसलाय रविराजांना. आता त्याच्यासमोर बसलेली ती दोन माणसं म्हणतात की काळजी करू नका साहेब, कसा पैसा वसूल करायचा ते आम्हाला बरोबर येतं. नागराज त्यांना सांगत असतो तुम्हाला काहीही अडचण आली तर मला फोन करा. आता रविराज विचार करतात काय माझा भाऊ आणि महिपत सारख्या गुंडाचं काम करतो. सायलीला इकडे प्रश्न पडलाय की साक्षी कोणासोबत आहे, कोण आहे हा मुलगा, कोणाला मिठी मारली असेल साक्षीने? ही चैतन्य भाऊजी आणि अर्जुन सरांना आधीच ओळखते का ही साक्षी, म्हणजे ही कॉलेजमध्ये होती का? यांच्या असे असंख्य प्रश्न सायलीच्या मनात घोंगावताय. पण आता तेव्हा नेमका अर्जुन त्याच्या मित्रमैत्रिणींबरोबर डान्स करत, त्यामुळे सायलीला काही कळे ना की अर्जुनशी काय बोलावं, कसं बोलावं. आणि आज त्यांनी कुठलंही सत्य वगैरे काहीही रिव्हील केलेलं नाहीये प्रेक्षकांनो. साक्षीचा पर्दाफाश झाला, साक्षीचं सत्य समोर आलं, असं काही झालेलं नाहीये. म्हणजे अजून ही एक्सपोज नाही झाली. पण आता ही फोनवर बोलून जेव्हा आत येते तेव्हा विचार करते चैतन्य आणि अर्जुन सोबत ज्याची भीती होती तेच झालं. नो नो नो, असं होता कामा नये. अर्जुन आणि चैतन्याचं पॅचअप नाही झालं पाहिजे. तेवढ्यात केदार साक्षीला म्हणतो साक्षी अगं जरा दोन मिनटं मला बोलायचं होतं तुझ्याशी. साक्षी म्हणते किती छान एन्जॉय करताय ना सगळे. आता त्या तेवढ्या वेळात या सायलीने तो फोटो तिच्या पर्समध्ये टाकून दिलाय आणि ती ऐकते या दोघांचं बोलणं, केदार आणि साक्षीचं. आता या केदारने स्पष्टच विचारलंय साक्षीला, मला ना आता अंधुक अंधुक आठवतंय की मी तुला याआधी कुठे बघितलंय. मग साक्षी म्हणते कुठे बघितलंयस? मग आता हा म्हणतो तू कुणाला ओळखतेस का साक्षी? तेव्हा साक्षी घाबरते पण म्हणते कुणाल नाही, को को कोण कुणाल, मी नाही ओळखत कुठल्या कुणालला. आता सायली या दोघांचं बोलणं ऐकतीये.
मग हा केदार म्हणतो, अगं कुणाल आमचा मित्र ज्याने सुसाईड केलं, आत्ता मगाशी अर्जुन चैतन्य त्याच्याच विषयी बोलत होते. आता साक्षी म्हणते, काय कुणालबद्दल बोलत होते का? हो का, ॲक्च्युली मी बाहेर होते फोनवर, त्यामुळे मला कळलं नसेल कुणालबद्दल बोलताय. पण हे बघ, मी ना तुला शेवटचं आणि अगदी क्लिअर सांगते की मी कुठल्याच मुलाला ओळखत नाही, मी फक्त चैतन्यासाठी इथे आली आहे. तुमच्या जिवंत मेलेल्या कुठल्याच मित्राला मी ओळखत नाही, त्यामुळे प्लीज तू सतत मला हे बोलू नकोस. आता पंकज म्हणतो, ओके ओके सॉरी सॉरी, तू चिडू नकोस, I am sorry, मी आता तुला हा विषय काढणार नाही. असं बोलून आता तो पंकज बाजूला निघून जातो. पण सायलीच्या लक्षात येतं की केदारला पण डाऊट आलाय की साक्षी आणि कुणालचं काहीतरी कनेक्शन आहे म्हणून. तर आता ही साक्षी निघून जाते तिथून, म्हणजे बाजूला जाते आणि विचार करते, बापरे या मुलाने तर डायरेक्ट कुणालशी कनेक्शन लावलंय माझं, हे खूपच डेंजरस आहे साक्षी. तर आता सायली त्या केदारला गाठते आणि म्हणते, भाऊजी, केदार भाऊजी माफ करा हं, तुम्ही आत्ता बोलत होतात ना, तर येता येता माझ्या कानावर तुमचं बोलणं पडलं, तुम्हाला असं वाटतं का की साक्षी कुणाला ओळखत होती? ती केदार म्हणतो, नाही वहिनी, स्पेसिफिक असं नाही, पण मला मगासपासून असं वाटत होतं की मी तिला कुणालसोबत बघितलंय, पण आता तिला मी विचारलंय आणि ती अगदी शुअरली सांगते की तसं काही नाही आहे, तर नसेल काहीतरी माझाच गैरसमज झाला असेल, ठीक आहे, एक्सक्यूज मी हां वहिनी. आता असं म्हणून तो निघून जातो. पण आता सायलीला आठवतं अर्जुनने तिला कुणालबद्दल जे काही सांगितलं ते, आणि आता सायली विचार करते याचा अर्थ असा आहे का, म्हणजे ज्या मुलीवर कुणाल प्रेम करायचा, ज्या मुलीने कुणालला फसवलं ती मुलगी साक्षीच असेल का? आता नागराजने भली मोठी नोटाची गड्डी त्या माणसाला दिली आहे आणि हे पैसे ठेवा सध्या कामासाठी असं सांगतोय. आता रविराज म्हणतात, बापरे नागराज महिपतसाठी काम करतो, मी आता त्याला सोडणार नाही. प्रिया म्हणते, बाबा बाबा थांबा जरा, अहो बाबा दिसते तरी तसंच नाही, म्हणजे तुम्ही थांबा जरा इकडे या, अहो मला माहीत होतं म्हणजे या ते महिपत आणि नागराज काकामध्ये जुनी मैत्री आहे, त्यांच्यात व्यवहार चालतात. रविराज म्हणतात, हे तू मला आत्ता सांगतेस? प्रिया म्हणते, अहो बाबा मला कुठे माहीत होतं महिपत गुंड आहे आणि तो महिपत जेलमध्ये गेल्यावर काकांनी त्यांच्याशी संबंध तोडले असतील असं वाटलं ना मला, पण हे तर सगळं भयंकरच आहे बाबा, म्हणजे महिपतच्या पैशाची वसुली करतायत काका, म्हणजे तुमचा भाऊ एवढ्या मोठ्या गुंडाला सामील आहे, अरे बापरे मला तर सहनच होत नाहीये हे. रविराज म्हणतात, हे असं मला आधी माहीत असतं ना तर आधीच सोक्षमोक्ष लावला असता मी या प्रकरणाचा. आता प्रिया म्हणते, तुम्ही काय करणार आहात बाबा? तर लगेच रविराज म्हणतात, आता जाऊन जाबच विचारतो मी त्याला. पण प्रिया लगेच, पण प्रिया काय बनेल प्रेक्षकांनो, प्रिया म्हणते, बाबा मला ना तुमच्या दोघांची भांडणं अशी बघायला त्रास होईल, मी मी घरी जाते. मग रविराज म्हणतात, हो तू जा बाळा, तू घरी जा, मी बघतो काय करायचं ते. आता ही प्रिया जाते घरी, पण प्रेक्षकांनो माझा असा अंदाज आहे की हिने ना नागराजला एक्सपोज करून स्वतःच्या पायावर धोंडा मारलाय. असो, तर आता हे सगळे फोटो वगैरे हे फ्रेंड्स पुन्हा एकदा बघतायत. अर्जुन म्हणतो, आज जर आपला कुणाल असता ना तर त्यानेच हे रियुनियन सगळं अरेंज केलं असतं, आपल्या ग्रुपचा बॅकबोन होता तो. मग ही मन्या म्हणते, हो खरंच आहे, कुणाल गेला आणि आपला कॉन्टॅक्टच तुटला. मग आता ही सायली हळूच अर्जुनला म्हणते, अहो जरा दोन मिनटं बाजूला याल का, मला बोलायचं आहे तुमच्याशी.
थोडं महत्त्वाचं आहे. मग आता अर्जुन आणि सायली जरा बाजूला जातात आणि नेमकी साक्षी त्या अर्जुन सायलीच्या बाजूलाच उभी राहून फोनवर बोलत असते. म्हणजे साक्षीला काही माहिती नाही आहे प्रेक्षकांनो की सायलीला हे सगळं कळलंय किंवा काही. आता तेवढ्यात दुसरा एक मित्र येतो आणि म्हणतो, ओ लवबर्ड, चला आता आपण सगळेजण जेवून घेऊया. अर्जुन म्हणतो, अरे तू हो पुढे, मी आलोच. पण तो मित्र खूप आग्रह करतो दोघांना, चला रे सगळ्यांनी सोबत जेवायचं आहे आपल्याला, चला चला. आता सायलीला कळे ना अर्जुनला सांगावं तर कसं सांगावं, त्यामुळे प्रेक्षकांनो त्यांनी इथेच हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे आणि आपल्याला आता हे पुढे बघायला मिळणार आहे की अर्जुनला कळालंय की साक्षीच कुणालची गर्लफ्रेंड होती, त्यामुळे आता अर्जुन सायली हिचा कसा निकाल लावताय ते बघूया. रविराज नेमके या नागराजला जाऊन ओरडतील का हेही मला कमेंट करून नक्की कळवा हां प्रेक्षकांनो. आणि प्लीज माझा रिव्ह्यू आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.